vitthal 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 vitthal. उदबत्त्या लावनिया सुगंधिया कविता म्हणतात. भोपळा नवलपोर याची भाजी डबल मिरीच्या मटक्या त्या उसळी चिपळी केल्या बटाच्या मटीने वाटी भरली सांबार खडीसार शेवाळ्याची खीर घाटले तया केशर काढू दयाल मुलू दयाल. जेवाया उठजी चला. पुरणपोळी साखरपोळी श्रीखंड बासुंदी आंब्याचा काढून रस मिरापोरीचा केला वास गवळ्याचा साखरेचा नारळीचा केशर. जेवाया उठजी चला. आणि बरी तूपवाडी वारीले वरण पिवळी वाडी भातावरी लिंबू पिळी घेऊन या निघाले. स्वस्त जेवा कुरु जेवा जेवाया उठ जेवा उठजी चला.
सर का पुढे या थोडा, सर का पुढं.
आदिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळसी माळ गळा हेवल कंठे कास पितांबर उरलल्हाडे. गरुडा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येते. चंद्रभागे मध्ये स्नान जे करते रसन हे. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा. हरे पांडुरंग हरे वासुदेव हरे. ओ गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती ओ आळो आरती चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखू ध्वजवदरातीत शोभे जात ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा नाभि कमल जाते नाभि कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता दये दिव्य ते कोंडले अवघे त्रिभुवन ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा एका जना देखिएले रूप पाहता वघे झाले तदरूप श्याम ऐसी आरती तन मन फल खन विसरो सारंग पावे जानर हर जाते आरती पावे जीवन मुकुट झोभे नर पावे पतीर्थव्रत जया पावे मिरव ते जया पावे मिरवते संत मुनी सुखाला लागो दे हरिच्या पाया लागो आरती देवा आरती करो म्हणे.
सुरासुर उभे नमन कर जोडोंडे नमन. नारद खंड जयाचे झाले हरीच्या पाया लागो.
आरती करो देवा आरती करो, काया वाचा मने, काया वाचा मने चरण धूड धरो.
संतनगाधिक भक्त मिळाले, साधू मिळाले आणिक स्वानंदे गर्जती पाहू आले कौस्तुभ. नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुरवर पाहू केशवा.
हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो.
काया वाचा मने, काया वाचा मने चरण धूड धरो.
नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुवर पाहू केशवा.
नमनाली बाळा पक पडिले न साधू पडिले नयना.
ओवाळीता श्रीमुखधनी नायकना.
नमन होत आहे आरती देवाधि आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुवर पाहू केशवा.
हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो.
काया वाचा मने, काया वाचा मने चरण धूड धर.
बदाम चांगला बदाम. नमन होत आहे बदाम बदाम आदिदेवा आरती देवाधिदेवा.
देवादी सुवर पाहू केशवा.
एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे गात मंगळ हरीचे गाते मिळाले वैष्णव जय जयकार. नमन होत आहे आरती देवाधिदेवा आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुवर पाहू केशवा.
हरीच्या पाया लागो
आरती करू देवा आरती करू, काया वाचा मने, काया वाचा मने चरण धूड धर.
नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुवर पाहू केशवा.
आरती ज्ञान महाकैवल्य संत मनु वेधिला माझा गोपाले ज्ञान जगी चितरेल कोडे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य एरा संत मन वेधिला माझा प्रगट विश्व ब्रह्मती केले चरणी मस्तक महाकैवल्य एरा संत ऐ ऐ सत्य ज्ञानांतर गगनार्थ पावरण नाही रूप वर्ण गुण लाडोळे भरो ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदिन चरण प्रेमे आलिंगुन अनंत पूजिन हनुमंत महाबळी हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी दाढी रावणाची जाळी तया माझा नमस्कार तया तया माझा नमस्कार वारंवार निरंतर वारंवार निरंतर.
करोनी उड्डाण, करोनी उड्डाण केले लंकेचे शोधन, केले लंकेचे शोधन. तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. वारंवार निरंतर, वारंवार निरंतर. जाळी एली लंका, जाळी एली लंका, जाळी एली लंका, जाळी एली लंका, जाळी एली लंका. धन्य धन्य माने तुका, धन्य धन्य माने तुका, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. तया माझा वारंवार निरंतर, वारंवार निरंतर, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार.
वारंवार निरंतर, वारंवार निरंतर, माझा नमस्कार, माझा नमस्कार.
पाय पाय ते तिरगुट राया नगरी तारका स्वामी एका पतिता परी तुझा मैसी बदरगे के आहोत आपल्या बाये.
एका पतिता परी
बाप रखमा देवी वरला सांभाळावे आपल्या ब्रिदा, तैसा मी एक पतित परी.
मुद्रा.
महाराज dnyaneshwar mauli जय जय dnyaneshwar महाराज dnyaneshwar mauli. आता विश्वास मके देवे.
समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्यो बृहद्व्याघ्रशायी महाञ्चाङ्गदेवः।